Audio Jungle. Audio Jungle.
लोकसभेच्या पार्श्वभूमीवर थोडं गरम व्हायला लागलेलं आहे आणि वारंवार पत्रकार परिषदा आणि आरोप प्रत्यारोप चालू असतात. आपल्या सर्वांचं लक्ष बारकाईने या निवडणुकीवर आहे आणि तुम्हाला खरं काय आणि खोटं काय हे कळणं आवश्यक आहे आणि तुम्हाला कळतंय असं मा माझं मत आहे. फलटण तालुक्यामध्ये परवा सासवड या गावी सभा झाली. त्या ठिकाणी श्री श्रीमंत रामराजे हे बरंच काही बोलले. पहिलं तर ते म्हणाले की रणजितसिंह नाईक निंबाळकर हा विकृत माणूस आहे. तर मलाच कळत नाही की संस्कृती सोडून रामराजे साहेब, माणिकराव सोनवलकर सर हे शिक्षक आहेत, जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या गटातून ते भाजपमध्ये आले तर तो त्याचा मानक्या केला. संजय सोडमिशे हे पंचायत समितीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे हे आता उपसभापती होते, त्याचा संजय केला. डी के हे महानंदचे उपाध्यक्ष आणि त्याचा डिक्या केला, त्याला बुटका केला. मलाच कळत नाही की रामराजे साहेब तुम्ही एवढं सांगता की तुमचं एवढं शिक्षण झालंय, तुम्ही एवढे सुसंस्कृत आहात, आम्ही तर कुठल्याही तुमच्या कार्यकर्त्यावर अशा पद्धतीने खालच्या पातळीवर जाऊन कधी टीका केली नाही किंवा अशा पद्धतीचं वक्तव्य केलं नाही. जे काही तुम्ही नेहमी म्हणता, मलाच कळत नाही की तुम्ही तुमच्या कार्यकर्त्याला एवढी भीती कशाला दाखवता, ईडीची भीती दाखव कार्यकर्त्याला, कारण तुम्हाला खात्री आहे की आता तुमचा गट मुंग्याच्या वारुळासारखा फुटायला लागलेला आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही तुमच्याच कार्यकर्त्याला भीती दाखवता की वन वे ट्रॅफिक आहे, तिथे वाघाची गुहा आहे, सिंहाची गुफा आहे, तिथे गेल्यावर माघार येता येत नाही. कितीही जरी भीती दाखवली तर तालुक्यामधले तुमचे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आणि तुम्हाला मानणारे कार्यकर्ते हे सुद्धा हुशार आहेत आणि समाजामध्ये जडणघडणीत कमी जास्त प्रमाणामध्ये ते तुमच्याबरोबर चांग चांगल्या पद्धतीने काम करतायत. तुमच्या कार्यकर्त्यांना भीती दाखवून तुम्हाला काय काय मिळणार आहे? आता ते यायचं की नाही, त्यांनी माझ्याबरोबर यायचं की नाही, भारतीय जनता पार्टीत प्रवेश करायचा नाही, ज्याचं ते ते ठरवतील. पण तुम्ही जर म्हणायला लागला की ते तुम्हाला ईडी लावतील, तुम्हाला हे करतील, दर प्रत्येक गोष्टीत तेरा नंबरची खोली, ईडी, ही भीती हे आता मला वाटते लोकांना दाखवत नसून रामराजे साहेब हे बिथरलेले आहेत आणि ते त्यांच्या कार्यकर्त्यांना भीती दाखवायचं काम करतायत. आणि मोठ्या प्रमाणावर जवळपास गेल्या दोन महिन्यामध्ये लोकसभेच्या पराभवानंतर सुद्धा मोठ्या प्रमाणावर रामराजे साहेबांचे कार्यकर्ते ते त्यांना सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. उपसरपंच, सरपंच, नगरसेवक या ठिकाणी उपस्थित असणारे नगरसेवक आहेत, उपसभापती आहेत, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहेत, कोण तालुका अध्यक्ष होतं, अशा अनेक लोकांनी प्रवेश केला. ते तुमच्या अशा ईडी आणि अशा गोष्टीला बळी पडणार नाहीत आणि तुमचं हसू व्हायला लागलेलं आहे. आणि तुमच्याच कार्यकर्ते तुमचेच कार्यकर्ते मला फोन करून सांगतात की आम्हाला आता तुमची भीती सातत्याने दाखवून आम्हाला घाबरवायचं काम चालू आहे. दुसरा आरोप त्यांनी केला की माझे बंधू म्हटले की त्यांनी पिस्तूलमध्ये अधिकृत रिव्हॉल्वर लायसन्स असलेल्या पिस्तूलमध्ये प्रल्हाद तात्याच्या इथे गोळ्या भरल्या. डेअरीचा आमचा विषय नव्याण्णवचा आहे. त्यांचं लायसन्स मला वाटते दोन हजारच्या पुढचा किंवा हे दोन हजार दहाच्या पुढचं वगैरे असेल. तर दहा वर्ष मागं जाऊन शमशेरदादांना रिव्हॉल्वरचं लायसन्स कधी मिळालं आणि रिव्हॉल्वर घेतली कशी, हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. तो रामराजेंसारख्या सुपीक डोक्यातनंच हा विषय निघू शकतो. मला रामराजेंना सांगायचं आहे, तुम्ही हॉरर चित्रपट म्हणजे भीतीचे चित्रपट चांगल्या पद्धतीने निर्माण करू शकता, एखाद्याबद्दल अशा काल्पनिक कथा चांगल्या पद्धतीने निर्माण करू शकता आणि तेवढी कल्पकता तुमच्याजवळ आहे. ज्या कार्यक्रमाचं तुम्ही उद्घाटन करायला गेला होता तेहतीस आणि सदोतीस नंबर फाट्याचं, त्याचे मी पत्रकारांना त्याच्या कॉपी दिलेल्या आहेत. त्याची मागणी कुणी केली, मंजुरी कुणाच्या पत्रावर झाली, हे त्याचे कार्यकारी अभियंत्याने लेखी कळवलेले आहे. आणि मी कळवल्यानंतर वीस दिवसानंतर तुम्हाला कळलं की तेहतीस आणि सदोतीस नंबर फाटा होणार आहे. तुमच्याकडे कुठलाच पुरावा नसतो, कुठलीच मागणी नसते. नेहमी म्हणायचं मी केलंय, मी केलंय, मी केलंय. मी गमतीने त्यांना त्या दिवशी म्हणालो की ते माग मागच्याच महिन्यामध्ये मुंजा नावाचा चित्रपट बघितला होता, तो असं करायचा म्या म्या मी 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 मी. तर राम मला त्या ठिकाणी रामराजे साहेब त्या ठिकाणी त्या मुंजाच्या ठिकाणी दिसले आणि म्हणून मी गमतीने म्हणालो की हे सगळं मी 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 मी, पण ठीक आहे, तुम्ही ज्येष्ठ आहात, माझा एखादा शब्द तुम्हाला लागला असला तर मनावर घेऊ नका.
त्या ह्या कार्य मी कुठलीही गोष्ट कधी पुराव्यानिशी बोलत असल्याशिवाय बोलत नाही. कार्यक्रम मी केलेल्या कामाच्या शिवाय उद्घाटन करत नाही. आणि आपण आपल्याला दुखतंय का तालुक्यामध्ये आज सुद्धा लोकसभेच्या नंतर सुद्धा आज कार्यक्रम वेगवेगळे कार्यक्रम पार पडतात, दुखत असेल तर सांगा. आम्ही आज अनेक अजून या ठिकाणी योजना केलेल्या आहेत की ज्याची उद्घाटनं व्हायची राहिलेली आहेत. मी त्याची उद्घाटन आपल्याला करायसाठी सन्मानाने बोलवतो. तसंच त्यांचं म्हणणं आलं तर माझे वडील हयात नाही आहेत आणि त्यांच्याविषयी त्यांचं म्हणणं होतं की हिंदूराव नाईक निंबाळकर हे वेडे होते. हिंदूराव काय आणि मी काय, आम्ही दोघंही वेडे आहे. या तालुक्याच्या विकासासाठी जर वेळ घेतला असेल तर ते आम्हाला वेडे पण आम्हाला मान्य आहे. त्यांच्या काळामध्ये त्यांनी रेल्वे असेल, नीरा देवघर असेल, उरमोडी असेल, जिहे कठापूर असेल, वसना वारणा असेल, कवठे केंद्र असेल, या सर्व योजना मंजूर करून घेतल्या. आणि फलटणच्या रेल्वेपासून फलटण तालुक्याच्या दीड वर्षाच्या मिळालेल्या संधीमध्ये त्यांनी जेवढं काय करता येणं शक्य होतं ते त्यांनी तालुक्याच्यासाठी केलं. ते त्यांना जर वेडे म्हणत होते तर निश्चितपणे सांगतो ते तालुक्याच्या विकासासाठी वेडे होते, पण ते आज हयात नाही आहेत. आपल्याला लक्षात यायला पाहिजे की आपला राजकीय जन्मच तालुक्याचा आमदार म्हणून ह्या हिंदूराव नाईक निंबाळकरांनी लोक एकत्र केली नसती तर तुम्हाला तालुक्यामध्ये आमदार होता आलं नसतं. किमान त्यांच्याबद्दल तुम्हाला सहानुभूती नाही ठेवता आली तर त्यांच्याबरोबर ते आता तुम्ही माझ्यावर टीका करावी, ते आता हयात नाही. याचबरोबर मला आपल्याला सांगायचं आहे की तुम्ही माझ्या शिक्षणाबद्दल नेहमी बोलता की हा त्याचा डिप्लोमा होम अप्लायन्सेसमध्ये झाला आहे, मिक्सर, पंखा, रेफ्रिजरेटर झाला आहे. हो, माझा डिप्लोमा त्याच्यामध्ये होम अप्लायन्सेसमध्ये झाला आहे. माझं बारावी एफ वाय एस वायपर्यंत शिक्षण मधोजीमध्ये झालं. नेहमी तुम्ही सांगायचं की या नववी शिकलाय, आठवी शिकलाय, दहावी शिकलाय. मी कधी त्याचे उत्तर देत नाही, फालतू गोष्टीला उत्तर द्यायची नाही असतं, पण सारखंच तुम्ही त्या गोष्टी काढल्या, पुन्हा तरी एकदा त्याच्यावर उजाळा आणणं गरजेचं आहे. माझ्या शिक्षणाच्या वरून माझ्या कामाची आखणी तुम्हाला कधीच करता येणार नाही. देशामध्ये जेव्हा ज्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केलं त्या खासदारांमध्ये माझी आजही गणना होते. आणि तुम्ही इतके एल एल एम असून अशा कल्पक भ्रामक कथा आणि अशा सराईतपणे खोट खोटं बोलताय. त्याचबरोबर कार्यकर्त्यांना एकरी नावाने त्यांच्या नाव स्वतःच्याच कार्यकर्त्याला मानक्या, संजय, डिक्या अशा पद्धतीचा उल्लेख करताय. आपण पण तुमचं थोडंसं आपल्या शिक्षणाचं आणि आपण आपण जे स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेतात दोन्ही बंधूंनी, म्हणजे संजू बाबांनी पण आणि त्यांनी पण, जरा थोडंसं अवलोकन करणं गरजेचं आहे की आपल्याबरोबर असेल तर तो त्या व्यक्ती माणिकराव आणि आपल्याकडनं गेल्यावर माणिकराव, म्हणजे आप ही प्रवृत्ती चांगली नाही. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष तालुक्यातल्या या स सहकार्याने तुमच्यासाठी राबलेले आहेत, सत्तेवर तुम्हाला बसवलेले आहे, स्वतःच्या कातड्याचं जोडे करून तुम्हाला घातलेले आहे. यावर तर मला जास्त ह्या विषयावर जास्त बोलायचं नाही, पण तुम्ही सुसं स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेता, आम्ही कधी म्हणत नाही. तुम्ही स्वतःला सुसंस्कृत म्हणून घेता, आम्हाला कायम तुम्ही दहशत आहे, कायम तुम्ही माझी व्यवस्थित बदनामी करत राहता. मी काय फार त्याला उत्तर देत नाही, पण स्वतःबद्दल तरी तुम्ही खात्री करून घ्या. त्याचबरोबर करमाळ्यात गेल्यावर तुम्ही म्हणताय की मी सांगितले दोन संस्थान होती, अशी एक तरी माझं भाषण काढून दाखवा, मी दोन संस्थान होती, मी फलटणचा राजा. मी असं म्हणतो, आजही म्हणतो की मी शहाण्णव पिढ्या नाईक निंबाळकर आहे. नाईक निंबाळकरची माझी वंशावळच मी कॅलेंडरमध्ये छापलेली आहे. मी कधीच म्हणत नाही की मी फलटणच्या गादीचा वारस होतो, कधी म्हणलेलं नाही. आज माझं वक्तव्य जाहीर सांगतोय की मी कधी म्हटलेलं नाही, म्हटणार नाही, मागचं काढायचंय. आणि मालोजीराव नाईक निंबाळकरांवर तिरस्कार असण्याचे काय कारण आहे? मालोजीराजे कोण होते? हे माझ्या सख्या पंजोबांचे धाकटे भाऊ होते. मालोजीराजे म्हणजे कोण? हे माझ्या वडिलांच्या आजोबांचे धाकटे भाऊ. त्यांचा तिरस्कार करण्याचे काय कारण आहे? त्यामुळं ते सुद्धा आपण ज्या पद्धतीने आपण बोलताय, आपल्याच आजोबांची बदनामी आपण करताय, मला त्याबद्दल काय बोलायचं नाही. मालोजीराजांच्या दातृत्वाबद्दल आम्हाला अभिमान आहे. तुम्ही असं म्हणाला की माझ्या दोन मुली तुम्हाला भेटल्या. <laughs> मलाच आश्चर्य वाटते की माझ्या दोन मुली तुम्हाला कधी भेटल्या? एखाद्या कार्यक्रमात वगैरे भेटल्या असले तर मला माहिती नाही, पण माझ्या मुली तुम्हाला भेटायला कधी आल्या नाहीत. तुमच्या ज्या बहुतेक मी म्हणतोय तसं तुम्ही रामराजे साहेब, तुम्ही एकदा चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घेणं तुम्हाला गरजेचं आहे. याचबरोबर तुम्ही म्हणालात की नीरा देवघरच्या पाणी मी सांगोला कर करमाळा माढ्यासाठी मागितलं. होय, मी मागितलं, पण मी मागितलेलं माझं पत्रही मी आपल्या आज पत्रकारांना दिलेलं आहे की मी काय मागितलं की पॉईंट त्र्याण्णव टी एम सी हे नीरा देवघरमधनं उचलून डोंबलकोडीला द्यावे आणि उर्वरित तीन टी एम सी जे पाणी शिल्लक राहणार आहे बाष्पीभवनातलं हे पाणी त्या दुष्काळी तालुक्यांना द्यावे. तुम्हाला जर एवढं पाण्याचं होतं तर पंचवीस वर्ष पाणी तुम्ही बारामतीला वापरायला दिलं, एक टी एम सी नाही, संपूर्ण बारा टी एम सी पाणी हे तुम्ही बारामतीकरांना वापरायला दिलं. तुम्ही म्हणताय की यांच्याच काळात टेंडर निघालं होतं, मी उपाध्यक्ष असताना मागे टेंडर निघालं होतं, ते देवेंद्रजींच्या काळात कॅन्सल झालं. मग मला सांगा, त्यावेळेस देवेजी देवेंद्रजींकडे जलसंपदा नव्हतं, पण मला आपल्याला सांगायचं आहे की आपण काय करत होतो, आपण त्या ठिकाणी सर्वोच्च स्थानावर सभापती म्हणून होता, नुसतं सभापती म्हणून नव्हता तर तुमच्याबरोबर तुमच्या जोडीला एक नाही दोन आमदार होते. मग ते टेंडर कॅन्सल करताना तुम्ही सभापती म्हणून त्याच्याबरोबर कधी मिटिंग घेतली का नीरा देवघरचं टेंडर कॅन्सल होऊ नये म्हणून? या उलट तुम्ही आत्ता नीरा देवघरला जे फलटण तालुक्यामध्ये आपण मंजूर करून आणलेला कॅनल आहे, हे कार्यक्रम रद्द व्हावा म आणि हे टेंडर रद्द व्हावं म्हणून तुम्ही अजितदादांपाशी साकडं घालून तुम्ही देवेंद्रजींना भेटायला गेला. माझं काय म्हणणं नाही, माझा आरोप नाही, पण जर तुम्हाला मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही तुमचे चिरंजीव आहेत जे अलीकडेच मला फलटणमध्ये दिसतात, इलेक्शनमध्येच फक्त असतात, तर त्यांच्या डोक्यावर हात ठेवून सांगावं शपथ की बाबा आम्ही हा नीरा देवघरचा कार्यक्रम रद्द करायला गेलो होतो की नव्हतो. मला त्या विषयावर काय फार बोलायचं नाही, कारण तुम्ही आणि तो नंदीबैल आमदार, असं मी नंदीबैल यासाठी म्हटलं, मला ते आमदार खूप चांगला माणूस आहे, त्याच्यावर टीका करायचं मला काही इच्छा नाही, पण रामराजे म्हणतील त्या गोष्टीला, चांगल्या गोष्टीला त्यांनी हो म्हणावं. नीरा देवघरचं काम रद्द करावं, एम I D C रद्द करावी, नायकवडी एम I D C रद्द करावी म्हणून बैठका घेतल्या तुम्ही. त्या बैठकीचा वृत्तांत मी पण मागं दिलेला आहे. चांगल्या कामाला खू घाल घालू नये. तुमच्या विद्या विभूषित आहात तुम्ही, उच्च शिक्षित आहात, त्याचा वापर समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत व्हायला पाहिजे, तोच खरा नाईक निंबाळकर आहे. त्याचबरोबर आपण नेहमी म्हणता की माझ्या वेगवेगळ्या मंत्र्यांबरोबर फोटो आले. मला आपल्याला सांगायचं आहे की नीरा देवघरच्या कामाचा मी जलसंपदा मंत्री यांच्याकडे फॉलोअप केला, त्यांना घेऊन आलो, पंढरपूरला झालो, त्याची सुप्रमा केली, त्याची सी डब्ल्यू सीची मान्यता केली, त्याचा फायनान्स क्लिअरन्स केला आणि त्याची भूतो ना भविष्यात अशी पुन्हा रिहायड्रॉलॉजी करून घेतली आणि त्याला केंद्रीय जलसंपदा विभागाने त्याला आता फायनान्स क्लिअरन्स दिलेला आहे. आपण त्याच्या खात्याचे मंत्री होता आणि आपल्या खा काळामध्ये जाणीवपूर्वक चुकीचे रिपोर्ट बनवले गेले की पन्नास टक्के धरण भरतंय म्हणून आपण दाखवलं आणि त्यामुळे नीरा देवघरला ए आय बी पीची मान्यता मिळाली नाही, हे उघड सत्य आहे. त्याचबरोबर तुमच्या सहीनी पाणी हे बारामतीला देण्यात आलं, हेही उघड सत्य आहे. मग आज तुम्ही माझे मी कोणाच्या रेल्वे मंत्र्याच्यावर फोटो काढले तर रेल्वे फलटणला आणली, रेल्वे आता बारामतीचं काम चालू आहे, काल तुम्ही कोणी पत्रकार जाऊन बघू शकता, बारामतीचं काम चालू आहे, पंढरपूरला मंजुरी घेतली, त्याचंही टेंडर निघेल. मी ज्यांच्या ज्यांच्याबरोबर मंत्र्यांच्यावर फोटो काढले असतील त्यांच्याकडून या तालुक्यासाठी, देवेंद्रजींच्यावर फोटो फोटो काढले, या तालुक्यासाठी काही ना काहीतरी आणले.
तिसरा त्यांनी एक गंभीर आरोप केला की माझ्या स्वराजच्या एक कंपनी, त्याचं नाव आहे गॉड्स लँड, त्यांना ते गॉड गॉड म्हणते ना, गॉड्स लँड, तर त्याची कंपनीची उलाढाल सव्वीस हजार कोटी आणि त्याच्यामध्ये एकशे तीस कोटी रुपयाचा तोटा आहे. आता रामराजे साहेब, तुमच्या बुद्धीचं कौतुक करावं का क्यू करावी, कारण तुम्हाला माहिती आहे रणजित निंबाळकर काय असे आरोप केल्यानंतर गप्प बसणार नाही. बॅलन्स शीट ही कुणी या कंपनीचं मी तुम्ही गॉड्स लँड नाव आहे कुणी नीट बघा, कुणी ऑनलाईन काढून बघा, त्याचं सही करणार ते म्हटलं सी ए फलटणचाच आहे, हो फलटणचाच आहे. तुम्ही तुमच्या, म्हणून मी म्हटलं की तुम्हाला दवाखान्याची आवश्यकता आहे. मागं एकदा म्हटलं होतं की तुम्हाला गेट वेल सून, तुम्हाला गरज आहे, तुम्हाला मानसिकदृष्ट्या तुम्हाला ठीक होण्याची गरज आहे. या कंपनीचं अजून खातंच उघडलेलं नाही आहे बँकेमध्ये, त्याचा एक रुपयाचाही टर्नओव्हर नाही आहे. अठ्ठ्याहत्तर हजार रुपये त्याचं त्याच्यामध्ये तोटा आहे. तो तोटा काय आहे की त्या कंपनीचा जी कंपनी स्थापना करण्यासाठी जो खर्च असतो तो खर्चच फक्त तेवढा टाकलेला आहे. एकही रुपयाची उलाढाल नाही, सव्वीस हजार कोटी नाही आणि एकशे तीस कोटीचा तोटा नाही आहे. याचं हे सगळी जरा कंपनीची तुम्ही रामराजे साहेबांना जरा याचं यांना सगळ्यांना जवळ दाखवा, मी येलो केलेलं आहे. एक रुपयाची उलाढाल नसलेल्या कंपनीला तुमच्या कल्पक बुद्धीतनं सव्वीस हजार कोटी रुपये तुम्ही त्याचा टर्नओव्हर आहे म्हणून सांगितलं आणि एकशे तीस कोटी रुपयाचा तोटा आहे म्हणून चाललं. एक रुपयाची उलाढाल नाही, एक रुपयाचं कर्ज नाही आणि अजून त्याची कंपनी चालूही झालेली नाही. ही फक्त कंपनीची स्थापना झाली. तर आपण करताना, आपण खोटं बोलताना त्याची एक काळजी घ्या की आपण चित्रपट निर्माते नसून या तालुक्याचे जबाबदार लोकप्रतिनिधी आहेत. रणजित निंबाळकरला वेडा केलं, रणजित निंबाळकरची दहशत केली, रणजित निंबाळकर काम करत नाही केला, रणजित निंबाळकरांनी बँक एका आर्थिक घोटाळा केला, सव्वीस हजार कोटी रुपयाची उलाढाल दाखवली, सव्वीस पैशाची सुद्धा उलाढाल नाही, सव्वीस हजार कोटी सोडून द्या, सव्वीस पैशाची सुद्धा उलाढाल नाही. त्याचबरोबर मला आश्चर्य वाटलं की एवढे आपण एल एल एम आहात. एल एल एमचा अर्थ काय की म्हणजे double liar, double liar man, म्हणजे रेटून दोन वेळा खोटं बोलणारा व्यक्ती, असा अर्थ तुमच्या शिक्षणाचा होऊ शकतो, पण मला ते म्हणायचं नाही. त्याचबरोबर आपण म्हणाला की यांनी काय विकास केला, विकास काय केला हे मात्र आपण फलटण तालुक्यातील जनतेला विचारा. ज्या कामाचं आपण उद्घाटन करायला गेला होता त्याची योजना आम्ही मंजूर केली. नीरा देवघरची पाईपलाईन तिथं खाली आलेली आहे. त्या हजारो कोटी रुपयाच्या कामाचं च्याबद्दल तुम्ही बोलला, ते काम कुणी केलं ह्या तालुक्याला माहिती आहे. रेल्वेचं काम कुणी केलेलं माहिती आहे. तुम्ही म्हणताय की पालखी महामार्ग फलटण पुरता आहे, तसं धोंबलगडीच्या बद्दलचं तुम्ही श्रेय घेता. धोंबलगडी काय फलटण पुरतं आहे का? धोंबलगडी खंडाळातून येतं, फलटणला जातं. तसंच आहे, पालखी महामार्ग फलटणला येणार, फलटण माझ्या माढा मतदारसंघात जाणार म्हणून पालखी महामार्गाला चालना नाही. मी पालखी महामार्ग मंजूर केला असं नाही म्हणत, पालखी महामार्गाची कल्पना आधीचीच होती, संकल्पना आधी, त्याला चालना दिली आणि पालखी महामार्गाची टेंडर काढून पालखी महामार्ग चालू केला. मला आपल्याला सांग एक एक सांगायचं आहे की पालखी महामार्ग असेल किंवा आदर्की फलटण महामार्ग असेल किंवा इथं गडकरी साहेबांनी भूमिपूजन केलेला बारामती फलटण रस्ता असेल किंवा आता नवीन नव्याने होणारा फलटण विटा मायणी रस्ता चार हजार कोटी रुपयाचा रस्ता असेल, फलटण पुसेगाव रस्ता असेल किंवा अन्य फलटण शहरामधले काही नवीन नवीन निर्माण होणारे रस्ते असेल, एम I D C असेल, ह्या गोष्टी विकास म्हणायचं नाही का? आणि तू तुम्हाला जर मी जे कार काम केलेलं पिवळं दिसत असेल आणि विकास दिसत नसेल तर मग तुम्हाला इलाज करून घ्यायची गरज आहे का नाही, एवढं मला या ठिकाणी विचारायचं आहे. दुसरं मला या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे, मी कमिन्सच्या बद्दल बोलतो किंवा मी काय देतो किंवा मी तुमचा मिनिमम वेजेस देतो की नाही, अमकं देतो की नाही, ठीक आहे. मी या ठिकाणी ज्या तुम्हाला त्याच्या संदर्भामधलं योग्य वेळी ते सगळं उत्तर सकट देईल की कोण काय देतं, गोविंद काय देतं, हे काय देतं. यापेक्षा मी प्रश्न कमिन्सला विचारतोय, ते जे अपेक्षित उत्तर त्यांनी कमिन्सच्या लोकांनी देणं अपेक्षित आहे. कमिन्सच्या दलालीने उत्तर देऊन उपयोग नाही ना. काल फलटण तालुक्यामधल्या शेत विविध कमिन्समध्ये काम करणाऱ्या मुलांकडे हे कॅमेरा घेऊन गेले होते आणि त्यांना दम देत होते की तुम्ही रणजितदादांच्या विषयी मुलाखत द्या, कमिन्स बाहेर निघून जाईल असं मुलाखत द्या, तुम्ही यात पडू नका, अशा पद्धतीची मुलाखत. मुलं मुलांनी कोणी मुलाखत दिली नाही. आमचं म्हणणं काय आहे की आम्ही कमिन्स कंपनीला विचारतोय की तुम्ही जो पगार त्या ठिकाणी चोवीस हजार बत्तीस हजार रुपये सांगितलेला आहे तो पगार मला कमिन्स कंपनीविषयी काहीच म्हणायचं नाही, ती तंतोतंत त्याचं सगळं पाळते. कमिन्स कंपनीबद्दल मला काय अडचण नाही. कमिन्स कंपनीने जे दलाल त्या ठिकाणी नेमलेले आहेत त्या दलालांनी पोरांचं शोषण करू नये आणि पोरांचा निम्मा पगार जे घेत आहेत आज ते त्यांच्या कुटुंबाला उपयोगाचा पगार आहे तो घेऊ नये, एवढीच आमची त्या ठिकाणची मागणी आहे. स्वराजच्या बद्दल आणि गोविंदच्या बद्दल बोलायचं असेल तर आपण दोघंही हे घेऊ. मलाही चांगले गोविंदमधले चांगले मित्र आहेत, मित्रा पण आहेत. मला सगळीच माहिती तुमची हे जे आहे कमिन्सच्या संदर्भामधले आहे आणि त्यात मग धोमाळांचं काय झालं, कुठलं काय झालं, कसे काय झालं, प्रश्न बऱ्याचशा गोष्टींची विषयी माहिती, पण गोविंदच्या बद्दल आणि स्वराजच्या बद्दल आपण वेगळी पत्रकार परिषद त्या ठिकाणी घेऊ. मला नेहमीच बोलतात की असं या ठिकाणी रामराजे साहेब तुम्हाला एक सांगतो की प्रतापसिंह राजे कुठं राहायची आपल्याला कल्पना नव्हती, कारण आपण त्यावेळेस फलटणमध्ये नव्हता. म्हणजे प्रतापसिंह राजे म्हणजे बापूसाहेब महाराज आपले वडील, हे राहायला उपळेकर मंदिरामध्ये होते.
आणि उपळेकर मंदिरामध्ये सगळ्या लोकांनी पाहिले फलटणमधल्या, त्यांच्याकडे महाराजांकडे बिचाराकडे एकच कोट होता. पंचवीस वर्ष वीस वर्ष तर मी एकच कोट पाहिला, एकच. आता त्याची पण एक बाही खराब झालेली. मग आपण वडील म्हणून त्यांच्याकडे काय केलं, डबा रोज वेगळ्याकडनं डबा मागून खायची वेळ त्या बिचारांवर आली. वडील म्हणून ज्याला तुम्ही तुम्ही संस्कृती सांगताय, माझ्या पिढीबद्दल बोलताय, डबा दुसरीकडनं मागून खायची वेळ आली. आणि सुरेश गांधींच्याकडनं त्यांना डबा यायचा. आज तीच गाडी, तीच कपडे आणि एक भाई अक्षरशः नंतरच्या काळामध्ये एकच भाई नव्हती, एकच भाईचा कोट ते घालून फिरायचे. आणि मी नव्हतो म्हणत, पण मला एवढं माहिती आहे की बंगल्यावर गेलेल्या लोकांना ते सांगायचे की ते मी माझं वाक्य नाही, हे बापूसाहेब महाराजांचं वाक्य आहे की ह्या ह्या राम्यावर विश्वास ठेवू नका. तुमचे वडील हे तालुक्याला नेहमीच लोकांना सांगायचे की राम्या ह्यो फ्रॉड आहे, ह्यो चुकीचा माणूस आहे, माझे काय हाल केलेत हे रामराजेंचे पिताश्री नेहमी सांगायचे. आणि माझ्याबद्दल बोलायचं झालं तर तुमच्या तुम्ही कर्तृत्व काय केले ते सांगा, मी कर्तृत्व काय केले हे तालुक्याला माहिती आहे. आज आम्ही आमच्या परिस्थितीशी संघर्ष करून मी माझ्या वडिलांच्या नावाने हिंदूराव नाईक निंबाळकर साखर कारखाना तयार केलेला आहे. मी माझ्या वडिलांचं नाव जिवंत ठेवायचं चांगलं काम केलेलं आहे. त्यांच्यानंतर मी खासदार झालो. आम्ही दोघंही वेडे आहेत, पण लोकही लोक आमच्या दोन्ही वेड्यांना लोक खासदार केले फलटण तालुक्यातल्या लोकांनी. आणि तुम्ही तुमच्या वडिलांच्या बद्दलची भूमिका काय आहे ते सांगा. तुम्ही तुमचे वडील गणराजराला काय म्हणायचे सांगा. जुनी लोक अजून सुद्धा सांगतात की काय म्हणायचे ते, आणि अतिशय खालच्या भाषेत बोलायचे, जे भाषेत मी आपल्यासमोर बोलू शकत नाही. त्यामुळं हे उल्लेख टाळलेले चांगले. आपल्या दृष्टीने आपल्या राहिलेल्या काळामध्ये आपल्या काही त्या हिंदीमध्ये एक चांगला डायलॉग आहे, आमच्या म्हणजे मेरी गलतियां मशहूर है लेकिन आपके गुनाह पर्दे में है. तर जे काय आपलं पडद्यामागे आहे ते काढायची वेळ तुम्हाला आणू नये. आणि श्रीमंत रामराजे साहेब, मला तेवढा वेळ पण नाही. मला या तालुक्याचं भविष्य बदलण्यासाठी, चांगलं करण्यासाठी मी मला स्वतःला व्यापून घेतलेलं आहे. आपल्या आणि आपल्या बंधूंच्या फालतू टीकेला या पुढं मला उत्तर द्यायला फार वेळ नसणार आहे, पण आज वेळ होता म्हणून म्हटलं की हे सगळं सांगावं. असं बाबा सव्वीस हजार कोटीची उलाढाल, पाणी सांगोल्याला, तुमचं ह्याच्याचं हे कुणी कामं केली, कोण श्रेय घेते, ह्या सगळ्या गोष्टी पुराव्या पुराव्यानिशी मांडलेल्या आहेत. आपल्याकडं ते येईल. माझ्या शिक्षणाच्या विषयी मी बोललेलो आहे, माझ्या मुलींच्या विषयी तुम्ही बोलला की मुली तुम्हाला भेटून गेल्या, मला आनंद आहे. पण शक्यतो मुलींना माझ्या राजकारणात न ओढलेलं चांगलं. बिचारा त्या कधी काही कोणाच्या भानगडीत नाही आहेत, तुम्हाला भेटायला त्यांना वेळ नाही, त्या शाळेत शिकतायत. तर मला एवढंच आज आपल्याला सांगायचं आहे की ज्या पद्धतीने आपण आपल्या सुसंस्कृतीचं दर्शन सासवडच्या सभेमधनं घडवून दिलं की सासवडची सभा कमी आणि खंडाळा तालुक्यामध्ये बोरीचा बार म्हणून, त्या बोरीच्या बारमध्ये शिव्या द्यायच्या, शिव्या द्यायचा कार्यक्रम जास्त पद्धतीने होता. आपल्याला मला शिव्या मागेही सांगितलं की मला मला शिव्या द्यायच्या असतील तर कधीही मला फोन करा, मी यायला तयार आहे. तुम्ही देताल ते शिव्या फुलं म्हणून स्वीकारायलाही तयार आहे, त्याला उलट उत्तरही देणार नाही असंही मी मागे सांगितलंय. आपला लोकसभेला मला विरोध करून, लोकसभेला माझ्या पराभवासाठी व्यूहरचना करून आपला जर माझ्यावरचा राग कमी होत नसेल तर तो कोणत्या पद्धतीने राग कमी होईल तेही सांगा, त्याच्यासाठी सुद्धा माझी तयारी आहे. फक्त काय होतंय की म्हणजे बगल में छुरी मुंह में राम हे मात्र काय बरोबर नाही. ज्या पद्धतीने आज तालुक्यामध्ये दहशत चाललेली आहे, ज्या तालुक्यामध्ये तुम्ही तुमचेच लोक दहशत करतायत आणि तुम्ही आमच्यावर कायम टिपरं ठेवतायत, ही दहशत सर्वसामान्य माणसाला दहशत कोण करते, गल्लीतले गुंड कोणाच्या बरोबर आहेत, प्रत्येक गल्लीचा गुंड कोण आहे, याची आपण एकदा उघड्या डोळ्यांनी दोन्ही बंधूंनी खात्री करून घ्यावी, एवढंच मी या ठिकाणी बोलतोय. आणि कमिन्सचं उत्तर कमिन्सच्या अधिकृत प्रतिनिधींनी द्यावं, दलालांनी कुठल्या देऊ नये, एवढी विनंती या ठिकाणी मी करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.